नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवतो आहे ख्रिसमस आणि न्यू इयर स्पेशल मस्त असा प्लम केक. तुम्ही पाहू शकता प्लम केक अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा झालेला आहे आणि भरपूर सारे इथे नट्स म्हणजे जे काही ड्रायफ्रूट्स आपण घातलेले आहेत ते दिसत आहेत. अगदी मस्त यम्मी असा केक आपला बनवून तयार होतो. पाहू शकता कलरही फार सुंदर आलेला आहे आणि हा केक आपण मैदा साखर न यूज करता किंवा ओव्हनही यूज न करता मस्त असा साध्या सोप्या पद्धतीने घरच्या असलेल्या पदार्थामध्ये बनवतोय. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहे थोडेसे ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, पिस्ता, काळा मनुका आणि पिवळ्या मनुका, थोडीशी तुटी फुटी बारीक चिरून घ्यायचं आहे सर्व, अगदी म्हणजे दिसायला छान दिसतं आणि छान असं एक इथे मी एक ग्लास भरून संत्र्याचा ज्यूस करून घेतलेला आहे. फ्रेश संत्र्याचा ज्यूस आपण इथे यूज करतोय. आता जे काही आपण सुकामेवा म्हणजे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते सर्व या ज्यूसमध्ये आपल्याला भिजत ठेवून द्यायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही हे रात्रीच करून ठेवलं तरी चालेल, म्हणजे रात्रभर हे ड्रायफ्रूट जे आहे ते ऑरेंज ज्यूसमध्ये छान भिजत घातले का केक मस्त बनतो. आणि हे आता साईडला ठेवून देऊया. आपण इथे 1 तासच भिजत ठेवतो. इथे मी 100 ग्राम गूळ घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अगदी एक 2-3 चमचे पाणी घालायचे आणि हा गूळ जो आहे तो आपल्याला गॅसवर फक्त वितळवून घ्यायचा, पाक बनवायचा नाही. इथे 1 कपभर मी कोमट दूध घेतलेलं आहे. कोमट दुधामध्ये आपण 1 चमचा व्हिनेगर किंवा 1 चमचा लिंबाचा रस घालू शकतो. हे साईडला ठेवून देऊया. दूध, लिंबाचा रस किंवा व्हिनेगर मिक्स करून त्याचं मस्त असं दही बनेल आपली सर्व तयारी होईपर्यंत. इथे मी अशा प्रकारे केक टीन घेतलेला आहे. या केक टीनला आपण छान तेल लावून ग्रीस करून घेऊया. म्हणजे ही सर्व आपली पूर्वतयारी आहे. त्यातच एक बटर पेपर घातलेला आहे आणि इथे मी कढई जी आहे ती छान प्रीहीट करून घेतलेली आहे 10 मिनिटांसाठी, कारण आपण केक कढईमध्ये बनवतोय, ओव्हनमध्ये बनवत नाही. इथे मी घेतलेला आहे 1 कप गव्हाचं पीठ, 1 टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून इथे मी बेकिंग सोडा घेतलेला आहे, 1 चमचा कोको पावडर घेतलेला आहे, अर्धा चमचा इथे आपण व्हॅनिला इसेन्स यूज करतोय, अर्धा कप म्हणजे 4 चमचे तेल घेतलेलं आहे. अगदी ज्याला वास वगैरे नसतो असं तेल घ्यायचं आहे आणि गूळ आपण वितळवून घेतलेला आहे. तर हे सर्व सुके जिन्नस आपल्याला छान असे चाळून घ्यायचे आहे, त्यामुळे केक आपला मस्त असा स्पॉन्जी बनतो. तर इथे सर्व सुके जिन्नस मी चाळून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये अगदी 2 चिमट मी मीठ घालणार आहे, कारण मीठ घातलं का टेस्ट फार छान येते. हे सर्व सुके जिन्नस मिक्स करून घेऊया आणि हे साईडला ठेवून देऊया. आता आपण इथे जो गूळ वितळून घेतलेला आहे तो एका बाउलमध्ये घेऊया, त्यातच लायसन्स घेऊया, त्यातच घालूया तेल आणि त्यातच आपण जे दूध बनवून ठेवलं होतं व्हिनेगर घालून तेही घेऊया आणि हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. हे छान एकजीव झाल्याच्या नंतर आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून आपला केक अगदी मस्त बनेल. तर इथे जे आपण सुके जिन्नस चाळून मिक्स करून घेतले होते त्यात हे सर्व जे मिश्रण आहे दूध, गूळ आणि तेलाचं ते सर्व मिक्स करून घ्यायचं आणि अशा प्रकारे एकाच डिरेक्शनने छान असं फेटून घ्यायचं. जास्त फेटायचं नाही कारण हा gavhacha cake आहे. तर इथे मी एका कपातलं थोडंसं दूध साईडला काढून ठेवलं होतं, कारण आपलं जर बॅटर जास्त पातळ झालं तर आपल्याला नंतर ते ॲडजस्ट करायला परत आणखीन पीठ घालावं लागतं, म्हणून मी अगोदरच थोडंसं काढून ठेवलेलं. आणि तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असं आपलं बॅटर झालेलं आहे. हे सर्व छान मिक्स करून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण जे भिजत ठेवलेले ड्रायफ्रूट्स होते ते सर्व घालायचे आहेत आणि अगदी कट अँड फोल्ड असं या प्रकारे मी दाखवत आहे व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे हे सर्व मिश्रण जे आहे ते मिक्स करून घ्यायचं अगदी 1 ते 1.5 मिनिटापर्यंत, जास्त मिक्स करायची गरज नाही. तर इथे पाहू शकता मस्त असं आपलं केकचं बॅटर इथे बनवून तयार झालेलं आहे. आणि आता आपण हे या टीनमध्ये ओतून घेऊया, ज्या टीनला आपण छान ग्रीस करून ठेवलं होतं. तर अशा प्रकारे अगदी या टीनमध्ये परफेक्ट असं आपलं बॅटर बसलेलं आहे. म्हणजे अगदी एक मोठा कप, म्हणजेच नॉर्मली जो कप असतो त्या कपापेक्षा हा माझा जो कप आहे तो थोडासा मोठा आहे, त्यामुळे नॉर्मल कपा एवढं जर पीठ बघितलं तर 1.5 कप आपल्या इथे गव्हाचं पीठ होतं. 1.5 कप गव्हाचं पीठ अशा प्रकारे एवढा मस्त असा टीन भरून झालेला आहे. तर वरूनसुद्धा मी अशा प्रकारे थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि थोडीशी टुटी फुटी लावून घेतलेली. त्या आपल्या गरम केलेल्या कढईमध्ये ठेवून आपण हे 10 मिनिटासाठी तुम्ही पाहू शकता केक बेक करून घेतलेला आहे. 10 मिनिटाच्या नंतर आपला जो केक आहे थोडासा जे ड्रायफ्रूट्स होते ते सर्व आत बसलेले आहेत. तर परत इथे मी थोडेसे ड्रायफ्रूट्स त्याच्यावर सेट केलेले आहेत, जेणेकरून वरूनही मस्त असा प्लम केक दिसेल आणि थोडीशी वरून चेंज टुटी फुटी. आणि आता झाकण ठेवून साधारण एक 40 मिनटं हा केक मी परत बेक करून घेतलेला आहे. तर अगदी एक 50 मिनिटानंतर आपला हा केक तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असा मस्त फुललेला आहे. आणि इथे एक मी नाईफ घालून बघत आहे की केक आपला व्यवस्थित बेक झालेला आहे की नाही. तर तुम्ही पाहू शकता अगदी क्लीन असा नाईफ आलेला आहे, याचा अर्थ आपला केक परफेक्ट बेक झालेला आहे. तर केक आता मी काढून घेतलेला आहे आणि त्याच्यावर एक ओलं करून असं नॅपकिन घालून घेतलं, त्यामुळे केक व्यवस्थित सॉफ्टच राहील. तर इथे पाहू शकता अगदी एक अर्धा तासानंतर आपला केक छान असा थंड झालेला आहे. केक थंड झाल्याच्या नंतरच अनमोल्ड करायचा आहे. गरम असताना अनमोल्ड केला तर त्याचे पीसेस वगैरे करता येत नाहीत किंवा तो चिकटतो. तर अशा प्रकारे हा केक माझा मस्त असा अनमोल्ड केलेला आहे, म्हणजे अगदी तो साईडून मस्त सुटलेलाच होता. तर अशा प्रकारे मी हा केक जो आहे तो अनमोल्ड केलेला आहे. जो बटर पेपर होता तो काढून घेऊया. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता मस्त स्पॉन्जी आणि सॉफ्ट सॉफ्ट आपला केक जो आहे तो बनवून तयार झालेला आहे. तर हा केक आता मी इथे सरळ करून घेते आणि याचे हवे तसे आपण पीसेस करू शकतो. तुम्हाला मी केक असा दाखवते आहे की किती मस्त मऊसूद असा झालेला आहे आणि छान अशी त्याला जाळी पडलेली आहे. तर इथे पाहू शकता gavhacha cake असूनही इतका सुंदर झालेला आहे, तर कोणीच म्हणणार नाही की हा प्लम केक जो आहे तो आपण गव्हाच्या पिठापासून आणि गुळापासून बनवलेला आहे. तर कोको पावडर घातल्यामुळे काय होतं, थोडंसं मस्त चॉकलेटसारखा एक फ्लेवर येतो आणि दिसायलाही केक फार सुंदर दिसतो, त्यामुळे मुलांना खायलाही फार आवडतो आणि आवडीने मुलं खातात. तुम्ही पाहू शकता केकचे स्लाइस अगदी परफेक्ट असे झालेले आहेत आणि छान अशी जाळी पडलेली आहे केकला. अगदी स्पॉन्जी असा केक आपला बनवून तयार झालेला आहे. तर गव्हाच्या पिठाचा आणि गुळाचा अशा प्रकारे या ख्रिसमस किंवा न्यू इयरला तुम्ही केक जो आहे तो नक्की बनवून पहा, कारण सगळे हल्ली हेल्थ कॉन्शियस आहेत. सर्वांना मैदा साखर हा रोजच्या आपल्या आहारामध्ये समावेश करायचा नसतो, तर त्यांच्यासाठी पर्याय किंवा लहान मुलांना अगदी मस्त मन भरून हा केक खायला द्यायचा असेल तर गव्हाच्या पिठाचा गूळ घालून अशा प्रकारे प्लम केक नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन रेसिपी जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना माझ्याकडून क्रिसमस आणि न्यू इयरच्या खूप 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 शुभेच्छा. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.